नमस्कार, सेव्हन टी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता राजकीय पक्षांकडून प्रचाराची लगबग सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. या दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे नुकतंच विदर्भ दौऱ्यावर होते. यावेळी बुलढाणा येथे झालेल्या सभेत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर देखील नाव न घेता निशाणा साधला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच अचानक दिल्लीत जात भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीमुळे मनसे भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएमध्ये सहभागी होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान उद्धव ठाकरे म्हणाले की, मी माझं मुख्यमंत्रीपद खेचलं म्हणून मी लढत नाही. महाराष्ट्र ओरबाडला जातोय, कोणालाच काही पडलेलं नाही. ना शिंदेला ना अजित पवारांना काही पडलं आहे. जसे की आमचे सगळे सोयरे जरा म्हटलं की जातायत आणि शेपूट हलवताय. शरम वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. माझा महाराष्ट्र लुटला जातोय आणि तुम्ही शेळपाटासारखं त्यांच्या चरणी जाऊन लोटांगण घालताय. मी माझ्या आयुष्यात असं काही करू शकत नाही, असा टोलाही उद्धव ठाकरे यांनी लगावला आहे. दरम्यान माझ्या गुजरातबद्दल द्वेष नाही, गुजराती बांधवांबद्दल देखील काही वैर नाहीये. तुम्ही शतकानुशतके इथे राहत आहात. तुम्ही देखील मोदींना सांगितलं पाहिजे की तुम्ही गुजरात आणि संपूर्ण देशात एक भिंत उभी करत आहात. महाराष्ट्रात येऊ शकणारे उद्योगधंदे मोदीजी गुजरातला नेत आहेत. काल परवा देशात येणारे सेमीकंडक्टरचे तीन उद्योग, त्यातले दोन मोदी गुजरातला देऊन घेऊन गेले, त्यातले दोन मोदी गुजरातला घेऊन गेलेत. महाराष्ट्राने काय घोडं मारलंय? उत्तर प्रदेश, छत्तीसगड, बिहारमध्ये का नाही नेले? संपूर्ण देश विरुद्ध गुजरात असं वातावरण तयार केलं जात आहे. मोदीजी, तुम्ही उद्या पंतप्रधान तर होणार नाहीच, पण कारण नसताना तुम्ही राज्यांमध्ये आगी लावत आहात, हे पंतप्रधानांचं चांगलं लक्षण नाही, असे उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान तुमच्या आशीर्वादाने उद्या इंडिया आघाडीचं सरकार नक्कीच येणार आहे. तेव्हा तुम्ही काय करू, गुजरातला काही द्यायचं नाही असं सांगू का? तर नाही. जे गुजरातचे न्याय हक्काचं असेल ते गुजरातला देऊ, पण माझ्या न्याय हक्काचं ओरबाडून तुम्ही गुजरातला देणार असाल तर याद राखा, असे उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना सुनावलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.